नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मासळ येथे भागवत सप्ताहाचे आयोजन उद्या बुधवारी गोपालकाला. मासळ येथील सार्वजनिक हनुमान मंदिराच्या वतीने सार्वजनिक ग्रामगीता भागवत सप्ताहाचे आयोजन दिनांक 23 जानेवारीपासून ते 29 जानेवारीपर्यंत करण्यात आले आहे. या निमित्ताने उद्या बुधवार दिनांक 29 जानेवारी रोजी गोपालकाल्याचे आयोजन करण्यात आले आहे. हरिभक्त परायण महाराज डॉक्टर गजानन महाराज सुरकर यांच्या अमृततुल्य वाणीतून ग्रामगीताचे पठण केले जात आहे. यावेळी दररोज सामुदायिक प्रार्थना, ध्यानपाठ, प्रवचन तसेच रामधून काढण्यात येत आहे. भागवत सप्ताहानिमित्त उद्या दिनांक 29 जानेवारी रोजी प्रवचन व पोथीपूजन केल्यानंतर गोपालकाल्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, आमदार परिणय फुके, मासळगावचे सरपंच प्रणय लांजेवार, जिल्हा परिषद सदस्य लताताई नरुले, पंचायत समिती सदस्य निरुताई सुकरे, Lakhandur काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रदीप बुराडे, भाजप वरिष्ठ नेते वामन बेदरे व अन्य पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत गोपालकाल्याचे आयोजन केले आहे. तरी भाविक भक्तांनी गोपालकाला व महाप्रसादाचे आस्वाद घ्यावे असे आवाहन सार्वजनिक हनुमान मंदिराच्या वतीने करण्यात आले आहे.